आपल्या सर्वांना वाटतं आपल्या घरात माता लक्ष्मी ही स्थिर राहावी, ती चंचल आहे, त्यामुळे ती स्थिर राहावी आणि आपल्या घरात तिचा वास हा कायम असावा. आज शुक्रवार, वरद लक्ष्मी व्रत अशा नावाने जर का तुम्ही कॅलेंडरमध्ये चेक केलं तर वरद लक्ष्मी व्रत असं म्हटलेलं आहे. आजच्या दिवशी जरा जिवंतिका पूजन म्हणजेच जिवतीचं पूजन केलं जातं. म्हणजे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आज मुलांना औक्षण केलं जातं. त्याचबरोबर आज तुम्ही लक्ष्मी मातेची सेवासुद्धा करू शकता. श्रावण महिन्यातल्या शुक्रवारपासून तुम्ही वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा धरू शकता. तुमच्या घरात जर का आर्थिक परिस्थितीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही गोष्टी तुमच्या स्थिर होत नसतील, तर त्यासाठी आजपासून शुक्रवारपासून माता लक्ष्मीची साधना सुरू करा, माता लक्ष्मीची सेवा सुरू करा. त्यासाठी फक्त उपवासच धरायला हवा का, तर काही गरजेचं नाहीये. माता लक्ष्मीची सेवा करून सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. करायचं काय आहे, सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीपैकी कोणतीही वेळ एक धरायची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडतं ते श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टकचं पठण करायचं आणि त्याचबरोबर तुपाचा दिवा, उदबत्ती लावून तिची आरती करायची आणि तिला खिरीचा, नैवेद्याचा, शिराचा किंवा गोडाचा काहीतरी प्रसाद द्यायचा. शक्यतो खिरीला जास्ती महत्त्व आहे, दूध साखर ठेवलं तरीही चालेल. पण दर शुक्रवारी श्रावण महिन्यातला पाचही शुक्रवार तुम्ही माता लक्ष्मीची जर का सेवा केली तर आर्थिक परिस्थितीपासून लवकरच तुम्हाला मुक्तता मिळेल. श्री स्वामी समर्थ.